नमस्कार. एक्झिट पोल्समधून मोदींची परिस्थिती बिकट आहे, भाजपची परिस्थिती बिकट आहे असं काही जर समोर आलं असतं तरच आश्चर्य वाटलं असतं. मोदी किंवा भारतीय जनता पार्टीने मतदानाच्या सुरुवातीच्या टप्प्यानंतर अबकी बार 400 पारचा नारा गुंडाळून ठेवलेला होता, तरीसुद्धा बहुसंख्य गोदी मीडिया मात्र मोदींना 350 ते 400च्या जवळ नेऊन पोचवण्यामध्ये धन्यता मानताना कालच्या एक्झिट पोलमध्ये दिसले. एक्झिट पोल किंवा मतदानोत्तर चाचण्या या आपल्या देशामध्ये आजवर कधीही अचूक ठरलेल्या नाहीत. 2004 साली तर त्या पूर्णच फसलेल्या होत्या. त्यानंतरच्या अनेक विधानसभा निवडणुकांमध्ये एक्झिट पोल चुकीचे ठरले. अगदी 2014 आणि 2019ला भारतीय जनता पार्टीला त्यांनी दाखवलेल्या अंदाजापेक्षासुद्धा अधिक मोठ्या संख्येनं जागा मिळाल्या, अधिक यश मिळाल्याचं आपण सगळ्यांनी पाहिलं. आणि काँग्रेस पक्षाची त्यांनी वर्तवलेल्या अंदाजापेक्षासुद्धा अधिक मोठ्या प्रमाणामध्ये पिछेहाट झालेली सुद्धा आपण पाहिली. अगदी मागच्या वर्षी पार पडलेल्या आपल्या 4 राज्यांच्या विधानसभा निवडणुकांमध्येही राजस्थानच्या बाबतीत बऱ्याचशा एक्झिट पोलचे अंदाज चुकल्याचं आपण पाहिलं. 140 करोड लोकांच्या आपल्या देशामध्ये मतदान केलेल्या केवळ काही हजार लोकांशी बोलून हे अंदाज व्यक्त केले जातात. त्यातही प्रत्येक मतदार मतदान करून बाहेर पडणारा, मतदान केंद्रातून बाहेर पडणारा मतदार आपण कुणाला मतदान करून बाहेर पडलो हे सत्य प्रामाणिकपणे त्या प्रतिनिधीला सांगतच असेल असं संभवत नाही. यंदाच्या लोकसभा निवडणुकीचा विचार केला तर एक ओरिसा किंवा ओडिशा जो काही उच्चार असेल त्या राज्याचा, ते एक राज्य सोडलं तर भाजप 100% बाजी मारेलच अशी खात्री व्यक्त करण्याजोगी परिस्थिती देशभरातील अन्य एकाही राज्यामध्ये नव्हती. हे काल व्यक्त झालेले एक्झिट पोल तामिळनाडू आणि केरळमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीला काही जागा देताना दिसत आहेत. प्रत्यक्षात त्या दोन्ही राज्यांमधील ग्राउंड रियालिटी तशी नाही. भारतीय जनता पार्टीला होणाऱ्या मतदानामध्ये काही प्रमाणामध्ये वाढ झालेली असू शकेल तिकडे, परंतु त्यांचा खासदार निवडून येण्याइतपत ती वाढ नक्कीच नसेल असं तिथल्या स्थानिक अभ्यासकांचं म्हणणं आहे. कर्नाटकामध्ये आता काँग्रेसचं सरकार आहे आणि तरीही तिथे भाजप मागील लोकसभा निवडणुकीसारखंच यश मिळवेल. तेलंगणात सुद्धा सरकार काँग्रेसचं असूनही भारतीय जनता पार्टीच बाजी मारेल असं एक्झिट पोल म्हणतात. हे काही मनाला फारसं पटणार नाही. बिहारमध्ये आपल्या सगळ्यांना माहिती आहे की तेजस्वी यादव यांनी अक्षरशः संपूर्ण राज्य त्यांचं पिंजून काढलं होतं. यंदा 200च्या वर सभा त्यांनी घेतल्या आणि तिथल्या जनतेचाही त्यांना प्रचंड प्रतिसाद दिसून आला. तरीसुद्धा तिथे भारतीय जनता पार्टीचं फार मोठं नुकसान होणार नाही मागच्या वेळेपेक्षा असं एक्झिट पोल म्हणतात. उत्तर प्रदेशमध्ये अखिलेश यादव यांनी प्रचंड मोठा झंझावात भाजपसमोर उभा केला होता. भारतीय जनता पार्टीला मदत होईल अशी भूमिका नेहमीच घेणाऱ्या मायावती यावेळी तिकडे पूर्णपणे निष्प्रभ आणि प्रभावहीन ठरलेल्या होत्या. बसपाची मतं मोठ्या प्रमाणामध्ये समाजवादी पार्टीकडे वळल्याचं दिसत होतं. प्रियंका गांधींना तिकडे अतिशय प्रचंड उत्स्फूर्त प्रतिसाद लाभताना दिसत होता. आणि असं सगळं असूनही एक्झिट पोल मात्र म्हणतायत की उलट भारतीय जनता पार्टीच्या जागा तिथे मागच्या वेळेपेक्षाही अधिक वाढतील.
कसा विश्वास ठेवायचा या सगळ्यावरती? दिल्ली आणि झारखंडच्या दोन्ही राज्यांच्या मुख्यमंत्र्यांना या झालेली अटक त्या त्या राज्यातील जनतेला संतप्त आणि अस्वस्थ करणारी ठरलेली आहे. तरीसुद्धा एक्झिट पोलमध्ये मात्र त्या दोन्ही राज्यांमध्ये भारतीय जनता पार्टीच्या जागा व्यवस्थितच दाखवलेल्या आहेत. शेतकऱ्यांना आपल्याला माहिती आहे की मोदींनी जी भयानक वागणूक मागच्या 3-4 वर्षांमध्ये दिली त्यामुळे पंजाब आणि हरियाणाचे किसान त्यांच्यावरती प्रचंड संतप्त आहेत. भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना सुद्धा अनेक मतदारसंघांमध्ये या दोन्ही राज्यांमध्ये तिथल्या शेतकऱ्यांनी प्रचारासाठी सुद्धा फिरून दिलं नाही, गावबंदी करण्यात आली होती ठिकठिकाणी. इतकी चीड तिथल्या शेतकऱ्यांच्या मनात आहे आणि तरीही त्या दोन्ही राज्यांमध्ये भारतीय जनता पार्टीची कामगिरी बरी होईल असं एक्झिट पोल म्हणतायत. कसं काय आपल्याला पटू शकतं आपल्या मनाला हे? आपल्या महाराष्ट्रात तर फडणवीसांनी जी काही घाण करून ठेवली आणि एकनाथ शिंदे, अजित पवारांनी जे काही केलं त्यांच्यासोबत जाऊन त्याविरोधात जनतेच्या मनामध्ये प्रचंड आक्रोश होता आणि आहे. त्यामुळे 48 पैकी महाराष्ट्रातल्या किमान 30 ठिकाणी महाविकास आघाडी विजयी होईलच अशी खात्री असताना एक्झिट पोल मात्र 22 ते 24च्या पुढे जागा दाखवत नाही आहेत महाविकास आघाडीला. हे सुद्धा अजिबात पटणारं नाही. मोदी आणि अमित शहांच्या सभांना गर्दी जमवण्यासाठी इथे महाराष्ट्रामध्ये माणसं भाड्याने आणावी लागत होती महायुतीला. त्या लोकांना माणशी 500 ते 800 रुपये कबूल करून आणलं जायचं आणि प्रत्यक्षात मात्र त्यांच्या हाती 300 रुपये टेकवले जायचे. त्यावरून झालेल्या अनेक वादांचे अमरावती, अहमदनगर, बारामती, पुणे इथले कितीतरी व्हिडिओ पाहिले की आपण सगळ्यांनी मागच्या काही काळांमध्ये. देशभरात सुद्धा हीच परिस्थिती होती बऱ्याच ठिकाणी. आणि राहुल गांधी, प्रियंका गांधी, तेजस्वी यादव, अखिलेश यादव, ममता बॅनर्जी, शरद पवार, उद्धव ठाकरे आदी प्रमुख विरोधकांच्या सभांना प्रचंड जनसागर उत्स्फूर्तपणे उसळताना आपण पाहत होतो. त्या उत्तर प्रदेशमध्ये दोन ठिकाणी तर असं घडलं की सभेला उसळलेल्या प्रचंड जनसमुदायामुळे, प्रचंड गर्दीमुळे सुरक्षा यंत्रणा सगळी कोलमडून पडली आणि राहुल गांधी आणि अखिलेश यादवना भाषण करणं टाळून तिथून निघावं लागलं सुरक्षा यंत्रणांच्या आवाहनामुळे. मोदींनी कोलकात्यातील ज्या रस्त्यावरून गाडीतून रोड शो केला त्याच रस्त्यावरून दुसऱ्या दिवशी ममता बॅनर्जींनी पायी चालत रोड शो केला, त्याला अक्षरशः चेंगराचेंगरी झाली, इतका प्रचंड प्रतिसाद लाभला. मग या सगळ्या जनभावनेचं प्रतिबिंब एक्झिट पोलमधून का दिसत नाहीये? आपलं 10 वर्षातील अपयश लपवण्यासाठी, झाकून ठेवण्यासाठी आणि लोकांचं लक्ष भरकटवून टाकण्यासाठी मोदींनी प्रचाराची पातळी जी अतिशय खालच्या पातळीवरती नेली आणि त्याच्यामध्ये धर्मांधता आणली, त्यावरून सुद्धा लोकांच्या मनामध्ये प्रचंड चीड निर्माण झालेली होती. त्याचं प्रतिबिंब या एक्झिट पोलमध्ये कुठे दिसतंय? गोदी मीडिया वगळता बाकी देशभरातील जे सगळे प्रमुख पत्रकार आहेत ते देशभर फिरून जे वार्तांकन मागील महिन्याभरामध्ये करत होते आणि आपल्यापर्यंत पोहोचवत होते, त्यातून मोदींना मिळणारा जनतेचा प्रतिसाद कमी कमी होत जाताना क्रमशः दिसला. मग ते त्यांचं वार्तांकन खोटं होतं सगळं असं म्हणायचं का?
ध्रुव राठीसारखा एक तरुण यूट्यूबर देशप्रेमातून जे व्हिडिओ मागील 2 महिन्यांपासून सतत बनवत होता आणि मोदींची दांभिकता, त्यांचा खोटारडेपणा हे सगळं त्यातून देशासमोर निर्भीडपणे मांडत होता, निर्भीडपणे आणत होता, त्याला जनतेचा उदंड प्रतिसाद मिळत होता. करोडोच्या संख्येने त्यांचे व्हिडिओ लोक पाहत होते. गावागावामध्ये मोठे TV किंवा मोठ्या स्क्रीन लावून ध्रुव राठीचे व्हिडिओ लोक उत्स्फूर्तपणे पाहत होते. त्यानंतर रवीश कुमार, अभिसार शर्मा, अजित अंजुम, दीपक शर्मा, आयेशा खातून, प्रज्ञा मिश्रा आदी अनेक, यापेक्षाही आणखीन खूप मोठ्या संख्येने लोक आहेत. या सगळ्यांचे व्हिडिओ, त्यांचे विचार करोडो लोक यूट्यूबवरती पाहत होते. त्यांचे विचार पटल्याचं कमेंटमधनं त्यांना सांगत होते. मग या सगळ्याचं प्रतिबिंब मतदानामध्ये काहीच उमटलं नसेल, कसं काय शक्य आहे? कसा काय विश्वास ठेवायचा या सगळ्यावरती? अंधभक्तांची संख्याही यावेळेला काहीशी घटली होती. ज्यांच्यामध्ये थोडी तरी विचारबुद्धी शाबूत राहिली होती असे असंख्य अंधभक्त यावेळी मोदींच्या भक्तीतून दूर झालेले होते. जे अगदीच ठार आंधळे, म्हणजे डोक्याने, मेंदूने, विचाराने जे ठार आंधळे आहेत तेच फक्त मोदींचे भक्त राहिल्याचं दिसत होतं. मध्यंतरी म्हणजे अगदी 2च महिन्यांपूर्वी झालेल्या एका महत्त्वाच्या सर्वेमध्ये देशभरातील विविध स्तरामधील निवडक लोकांनी मत नोंदवलं होतं की देव, धर्म यापेक्षा बेरोजगारी, महागाई हे विषय आमच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचे आहेत. खूप चर्चा झाली होती त्या सर्वेची. मग मतदानामध्ये त्याचं काहीच प्रतिबिंब उमटलं नसेल. असंख्य प्रश्न काल एक्झिट पोल पाहिल्यापासून मला पडलेत आणि त्याची उत्तरं मात्र सापडत नाही आहेत. आपण महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून देशाकडे पाहतोय आणि त्यामुळे चुकतोय असंही नाही आहे. देशभरातील सगळे राजकीय सामाजिक स्थिती सगळी वेगवेगळ्या निर्भीड आणि निष्पक्ष, विकल्या न गेलेल्या, लाचार न झालेल्या पत्रकारांच्या वेब पोर्टलमधून, ब्लॉगमधून समोर जी काही परिस्थिती येत होती बहुसंख्य ठिकाणी ती पाहताना महाराष्ट्रासारखंच वाटत होतं. परंतु एक्झिट पोल मात्र तसं काही दाखवत नाही आहेत. मग नोटबंदीने उद्ध्वस्त झालेले लोक आपली ती सगळी परिस्थिती विसरले का? गैरव्यवस्थापनामुळे आणि मनमानी कारभारामुळे करोना काळामध्ये नद्यांच्या पात्रांमधून वाहणारा प्रेतांचा खच आणि निष्प्राण शरीरं जाळून जाळून वितळलेल्या स्मशानाच्या चिमण्यांची दृश्य लोक विसरून गेली का मतदानाच्या वेळी? टाळ्या वाजवा आणि थाळ्या वाजवा हे सगळे उथळ प्रकार लोकांना आवडले होते, पटले होते, असा या सगळ्या एक्झिट पोलमधून अर्थ काढायचा का? चीनचं आपल्या सीमांवरती रोज सुरू असलेलं अतिक्रमण आणि त्यावरती मोदींनी ब्रसुद्धा न उच्चारणं हे जनतेला मान्य आहे, भारतीय जनतेला मान्य आहे असा अर्थ काढायचा का? आजही देशातील 27 ते 28 कोटी जनता अर्धपोटी किंवा एक वेळचं अन्न कसंबसं मिळवून अत्यंत दारिद्र्यामध्ये जगते आणि देश मात्र आर्थिक महासत्ता बनल्याचे ढोल मोदी आणि त्यांच्या भक्तांकडून बडवले जातात. हा दांभिकपणा लोकांना आवडतोय असं म्हणायचं का? काही ठराविक उद्योगपतींसाठी राबवली जात असलेली सगळी सरकारी यंत्रणा, सगळी सिस्टीम, सगळी व्यवस्था लोकांना, जनतेला मान्यच आहे असा अर्थ यातून काढायचा का?
शेतकऱ्यांना आपल्या गाड्यांखाली, ते लखीमपूर खिरी वगैरे आठवते ना, चिरडून मारणाऱ्यांना, आपल्या महिला खेळाडूंवरती अन्याय अत्याचार करणाऱ्यांना संरक्षण देण्याची, त्यांना सन्मानित करण्याची मोदींची भूमिका लोकांना मान्यच आहे असं म्हणायचं का मग? शेकडो शेतकऱ्यांनी त्या आंदोलनाच्या दरम्यान दिल्लीतल्या त्या रस्त्यांवरती सोडलेले प्राण, महाराष्ट्रासारख्या आपल्या राज्यामध्ये हजारो शेतकऱ्यांच्या आत्महत्या सतत होत असलेल्या, न थांबणाऱ्या, या सगळ्याचं लोकांना काहीच वाटत नाही असं म्हणायचं का? मोदी मुस्लिमांच्या विरोधात बोलतात आक्रमकपणे, मुस्लिमांच्या विरोधामध्ये आक्रमक भूमिका घेतात, हा एकच मुद्दा जनतेला त्यांचं बाकी सगळं विसरायला भाग पडतो. भगवी वस्त्र घालून मोदी जे काही एखाद्या गुफेत जाऊन कधी बसतात तर कधी आणखीन कुठे समुद्राकाठी ध्यान धारणेला जातात, त्या सगळ्याचा प्रभाव इतका मोठा असतो की जनता त्यांचं 10 वर्षातील सगळं मागचं अपयश विसरून जाते. आपल्याला नोकरी नाही मिळाली तर चालेल, कामधंदा मिळाला नाही तरी चालेल, पोटाला अन्न नाही मिळालं तरी चालेल, परंतु मुस्लिम विरोध प्रचंड महत्त्वाचा. काय काय अर्थ काढायचा या सगळ्या एक्झिट पोल्सचा नेमका? खरं सांगतो, मी स्वतः तरी या एक्झिट पोल्सचा अर्थ लावायला, अर्थ काढण्यासाठी कालपासून असमर्थ ठरलो आहे. तुम्हाला जर तो उमगला असेल, पटला असेल तर त्याची कारणं तुम्ही मलाही तुमच्या प्रतिक्रियांमधून नक्की कळवा. मी वाट पाहतोय. या एक्झिट पोल्सच्या नुसारच जर परवा निकाल लागले तर आमच्यासारख्यांचे यूट्यूब चॅनल यापुढे किती काळ सुरू राहतील हा सुद्धा प्रश्नच आहे. परंतु जनतेला जर आत्ता जे चालू आहे अशा प्रकारची दडपशाही मान्य असेल तर मग काय करायचं हा सुद्धा मोठा प्रश्नच आहे. असो, इथेच थांबतो. पुन्हा भेटू लवकरच असं सध्या तरी म्हणतोय, पुढचं पुढे पाहू. तोपर्यंत धन्यवाद.